लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्रामध्ये प्रचाराचा झंझावात आपल्याला पाहायला मिळतोय. आतापर्यंत 5 ते 6 सभा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या झालेल्या आहेत. आणखीनही 2 टप्पे शिल्लक आहेत आणि त्यामुळे एकूणच महाराष्ट्रावर भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विशेष लक्ष दिल्याचं पाहायला मिळते. आणि याच सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत शाहू जनक घराण्याचे वंशज आणि भाजप नेते समरजितसिंह घाटगे. बोलूयात. काय सांगाल, एकूणच आपण बघतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विशेष लक्ष महाराष्ट्रावर दिल्याचं पाहायला मिळतंय, ज्या पद्धतीनं प्रचारसभा होत आहे.
मला असं वाटतं की प्रत्येक राज्यामध्ये, उत्तर प्रदेश, कर्नाटका, मध्य प्रदेशमध्ये तुम्ही जर सभांचा आकडा काढला तर जेवढ्या महाराष्ट्रामध्ये सभा होत आहेत तेवढ्याच मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये त्याच्यापेक्षा जास्त सभा होत आहेत. तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की मीडियानी बाकीच्या राज्यामध्ये पण आकडे घ्यावे. जेवढे राज्यामध्ये होत आहेत तेवढंच देशामध्ये त्यांना 400 पार आकडा करताना प्रत्येक राज्य मोदीजींना महत्त्वाचं आहे.
पण विरोधकांकडून अशी टीका होते की राज्यातल्या नेत्यांवर भाजपच्या नरेंद्र मोदींचा विश्वास राहिलेला नाही म्हणून ते स्वतः मैदानात उतरले.
आमचे नेते मोदीजी जेव्हा येतात तेव्हा लोकांचा विश्वास वाढतो आणि तेव्हा मतं चांगली पडतात. त्याच्यामुळं का मोदीजींचा आपण उपयोग करून घ्यायचा नाही हे मला प्रश्न कळत नाही. आणि मोदीजींना राज्यामध्ये देशाभर दौरा करून मतं त्यांच्या नावाने मतदान आपण जेव्हा मागतो, कारण पंतप्रधानांच्याकडे बघूनच मतदान केलं जाईल आणि आमच्याकडे पंतप्रधानांचे कॅन्डिडेट आहेत जे उलट्या बाजूला कॅन्डिडेट नाही आहेत, म्हणून हा फरक आहे.
काही दिवसापूर्वी कोल्हापूरमध्ये देखील त्यांनी एक सभा घेतली. या सभेनंतर विरोधकांकडून टीका होते की छत्रपतींना हरवण्यासाठी नरेंद्र मोदी मैदानात उतरले आणि हे जनता लक्षात ठेवेल.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मला एकच विषय बोलायचा आहे. ही इलेक्शन दोन उमेदवारांची इलेक्शन नाही आहे. ही इलेक्शन देशाचे पंतप्रधान निवडण्यासाठी आहे. आणि कोल्हापूरकर जेव्हा मतदान करतात, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की राजश्री छत्रपती शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार खरे अंमलबजावणी कोणी केलेली आहे, नरेंद्र मोदी साहेबांनी का काँग्रेस पक्षांनी, या मुद्द्यावरच येत्या काळामध्ये मतदान केलं पाहिजे. आपण जर आता मला एक 2 मिनटं द्या, काँग्रेसचा जाहीरनामा आपण जर बघितला तर त्या जाहीरनामामध्ये 3 महत्त्वाचे मुद्दे जे आहेत, जे खरं म्हटलं तर जे स्वतः संविधान बचाव म्हणतात तेच शाहू महाराज आणि बाबासाहेबांच्या मूल्यांच्या विरोधात जायला लागलेत. एक म्हणजे 370 कलम आम्ही परत आणणार. आता 370 कलमबद्दल बोलायचं असेल तर त्याला पहिला विरोध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला, कारण या देशामध्ये 2 संविधान होऊन चालत नाही. काश्मीरी मुस्लिम जी मुलं आहेत ह्यांना सगळ्यात महत्त्वाचा दगड द्यायचं काम जर कोणी केले ते 370 कलमनी, कारण त्याच्यामध्ये एक अट आहे की बाहेरचा माणूस कुठलीही गुंतवणूक एक गुंठा जमीन काश्मीरमध्ये घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट्स आली नाहीत, त्याच्यामुळे डेव्हलपमेंट झाली नाही. आणि जेव्हा तुम्ही 370 कलम परत आणता तेव्हा बाबासाहेबांनी काय म्हटलं की मला तुमच्या हातामध्ये पेन द्यायचा आहे, दगड नाही द्यायचा आहे. तुम्ही परत मुस्लिम युवकांच्या हातामध्ये, काश्मीरी युवकांच्या हातामध्ये दगड देत आहे. दुसरं, ट्रिपल तलाकचा कायदा. मला एक सांगा, आपण जेव्हा राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचे पुरोगामी विचार म्हणतो, ज्याच्यामध्ये मुलींचं लग्नाचं वय 16 करणं, मुलींना परत विधवांना परत लग्न करायचा अधिकार देणं, आणि आपल्यामध्ये पण काडीमोड पद्धत होती, ह्याच्यावर पहिलं बंदी शाहू महाराजांनीच आणली. तर मुस्लिम महिलांना अधिकार नाही का? तलाक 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 म्हणून कोणी का महिलाला बाहेर काढून द्यायचं, हे शाहू महाराज आणि बाबासाहेबांच्या मूल्यामध्ये बसतं का? आणि जेव्हा ट्रिपल तलाक कायदा हे परत आणतात, त्याच्यामध्ये खरं म्हटलं तर शाहू महाराजांचा आणि बाबासाहेबांचा पुरोगामी विचाराचा अवमान होतो, हे माझं स्पष्ट मत आहे. आणि तिसरा, त्यांनी म्हटले की आम्ही CAA कायदा हटवणार. काँग्रेसनी मायनॉरिटीना खोटं एक नरेशन डेव्हलप केलं की मुसलमान लोकांचं नागरिकता काढली जाणार. मी आज काँग्रेसला चॅलेंज देतो, कोणीही मला त्या CA citizen amendment ॲक्टमध्ये एक क्लॉज दाखवावा ज्याच्यामध्ये नागरिकता काढायचा मेन्शन आहे. हे नागरिकता द्यायचा कायदा आहे. कोणासाठी? हिंदू, ख्रिश्चन, पारसी आणि शीख जे अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये होते आणि तिकडच्या ॲट्रॉसिटीजमधून ह्या देशात आले, त्यांना देण्यासाठी तो कायदा आहे सिटिझनशिप. आणि पाचवं समाज जे आहे ते म्हणजे बुद्धिस्ट, बौद्ध. शेवटी शेवटी बाबासाहेब आंबेडकरांनी नंतर त्यांच्या आयुष्यामध्ये बुद्धिझम स्वीकारलं. आज आपण जेव्हा चैत्यभूमीत जाऊन गौतम बुद्धांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होतो, अफगाणिस्तानमध्ये जेव्हा गौतम बुद्धाचा सगळा पुतळा ज्याला वर्षानुवर्ष लागलं तालिबाननी फाडला आणि त्याच्यामुळं बुद्धिस्ट लोक ज्या देशात आले, काँग्रेसला CAA कायदा काढल्यामुळं बौद्ध समाजाला ते नागरिकता देणार नाही आहेत का? आणि हे तीन कायदे केल्यामुळं खरं म्हटलं तर शाहू महाराज आणि बाबासाहेबांच्या जे वारसा आहे हा मोदीजींनी चालवलेला आहे.
खरं तर शाहू महाराज आणि बाबासाहेबांचा वारसा मोदीजींनी चालवला असं म्हणताय तुम्ही, मात्र दुसऱ्या बाजूला कोल्हापूरातून जे काँग्रेसनं जो जाहीरनाम्याचा तुम्ही उल्लेख केला त्याच काँग्रेसमधून शाहू छत्रपती जे शाहू महाराजांचे वंशज आहेत ते निवडणुकीच्या मैदानात येतात आहेत, मग हा विरोधाभास आहे असं वाटतं का?
बिलकुल नाही. मी परत म्हटलं, ही इलेक्शन इंडिव्हिज्युअल कॅन्डिडेटची नाही आहे, ही इलेक्शन देशाचे पंतप्रधान निवडण्यासाठी आहे. आणि मला वाटतं इंडिव्हिज्युअल कॅन्डिडेट आणि वैयक्तिक टीकाला बाजूला ठेवून देशहितासाठी, कारण राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब राष्ट्रवाद विचाराचे होते आणि तेच मोदीजी चालवत आहेत.
आत्ताचे जे शाहू महाराज जे निवडणुकीच्या रिंगणात आहेत त्यांच्या एकूणच दत्तक येण्यावरून काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत, ते त्याकडे कसं बघता तुम्ही?
मला खरं म्हटलं तर त्या विषयामध्ये पडायचं नाही. इतिहासामधले विषय आहेत. आत्ताच्या युवकांना भविष्य आणि वर्तमान या दोन गोष्टीचं तुम्ही काय बोलता, काय डेव्हलपमेंट करता आणि काय विजन दाखवता याच्यावर कोल्हापूरकर मतदान करणार.
कोल्हापूरच्या जागेबाबत काय विश्वास आहे महायुतीच्या?
मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी कोल्हापूरची लोकसभेची सीट जनता निवडून मोदीजींना पंतप्रधान करतील.
धन्यवाद. तर पाहिलं आपण ज्या पद्धतीनं काँग्रेसचा जाहीरनामा आहे त्यावर समरजित घाटगे यांनी टीका केली आहे, तर दुसऱ्या बाजूला राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जो विचार होता तो कृतिशीलपणे नरेंद्र मोदी हे राबवत आहेत आणि त्यामुळं जनता पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठीच मतदान करतील अशा पद्धतीचं एक मत समरजित घाटगे यांनी व्यक्त केलं आहे. जर्नलिस्ट सुनील काटकरचं भूषण पाटील, TV9 Marathi, Kolhapur.